नमस्कार, मी स्नेहा गावकर. तुम्हाला माहित आहे का, या आठवड्यात अभिनेत्री Shivani Surve व तिचा नवरा ajinkya nanaware पॉंडिचेरी येथील फोटोंची विशेष चर्चा रंगली. तसेच प्राजक्ता माळीच्या हॉट अंदाजातील फोटोंनी साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. इतकंच नव्हे तर अक्षया व हार्दिक यांनी कुटुंबासमवेत सप्तशृंगी देवीचे दर्शन घेतले आणि तेथील त्यांचे फोटो विशेष चर्चेत आले. तसेच अभिनेत्री titeeksha tawade नं लग्नाला दोन महिने पूर्ण होता शेअर केलेल्या फोटोंमधील आईबरोबरचा भावूक झालेला फोटो विशेष लक्ष वेधून घेत होता. इतकंच नव्हे तर paaru फेम अभिनेत्री शरयू सोनावणेनं लग्नाला एक वर्ष पूर्ण होताच तिचे काही खास फोटो शेअर केले आहेत. हो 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 मी या फोटोंबद्दल सगळं काही तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या मज्जा फोटोग्रामला. छोट्या पडद्यावरील सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेमधून प्रेक्षकांची मनं जिंकणारी प्रसिद्ध अभिनेत्री titeeksha tawade ही काही दिवसांपूर्वीच विवाह बंधनात अडकली. लग्नाला दोन महिने पूर्ण होताच तिने खास फोटो शेअर केले. तितीक्षानं शेअर केलेल्या फोटोंपैकी पहिल्या फोटोमध्ये सिद्धार्थ तितीक्षा एंट्री घेताना दिसतायत, तर दुसऱ्या फोटोमध्ये त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद दिसून येतोय. यासह तिसऱ्या फोटोमध्ये लग्नातील पारंपरिक विधी पार पडताना दिसतायत, तर चौथा फोटो हा खूपच भावूक करणारा आहे. या फोटोमध्ये तितीक्षा व आई एकमेकांना मिठी मारत भावूक झाल्याचं पाहायला मिळतंय. इतर फोटोंमध्ये सिद्धार्थ व तितीक्षा त्यांच्या लग्नातील विधींचा व लग्नात धमाल मजामस्ती करतानाचे काही खास क्षण पाहायला मिळत आहेत. या फोटोंमधील तितीक्षाचा आई बरोबरचा फोटो अधिक चर्चेत असलेला पाहायला मिळाला. prajkata mali नेहमीच कोणत्या ना कोणत्या गोष्टींमुळे चर्चेत असते. विशेषतः ती तिच्या हटके फोटोशूटनं साऱ्यांचंच लक्ष वेधून घेते. अशातच वादळापूर्वीची शांतता असं हटके कॅप्शन देत प्राजक्ताने शेअर केलेल्या बोल्ड व ग्लॅमरस अंदाजातील फोटोंमुळे सध्या खरंच वादळ येतंय की काय अशी भीती वाटतीये. एका हटके मॉडर्न ड्रेसमध्ये प्राजक्ताचा हा बोल्ड लुक विशेष चर्चेत आलाय. अनेकांनी तिच्या या फोटोंना पसंती दर्शवत फोटोंवर लाईक्सचा वर्षाव केलाय. लग्नानंतर अभिनेत्री Shivani Surve व अभिनेता ajinkya nanaware त्यांचे लग्नानंतरचे दिवस एन्जॉय करताना दिसतायत. दोघेही त्यांच्या शूटिंगच्या व्यस्त शेड्यूलमधून वेळात वेळ काढून फिरायला जात असतात. शिवानीनं नवऱ्याबरोबर वेळ घालवतानाचे अनेक फोटो व्हिडिओ शेअर केले आहेत. ही जोडी सध्या त्यांची सुट्टी एन्जॉय करताना दिसतीये. शिवानी व अजिंक्य सध्या पॉंडिचेरी येथे फिरायला गेलेत. पॉंडिचेरी येथे फिरतानाचे अनेक फोटो शिवानीनं शेअर केलेत. पॉंडिचेरी येथील काही अँटिक वस्तू व अँटिक जागा दोघांबरोबरचे अनेक फोटो त्यांनी शेअर केले. तसेच तेथील खाद्यपदार्थांचाही तिनं आस्वाद या फोटोंमध्ये घेतलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे हे फोटो चाहत्यांच्या पसंतीस पडले. paaru मालिकेमुळे अभिनेत्री शरयू सोनावणे चर्चेत आली. सोशल मीडियावरही शरयू बऱ्यापैकी सक्रिय असते. शरयूने तिच्या लग्न सोहळ्यातील खास फोटो पहिल्यांदाच सोशल मीडियावरून शेअर केले आहेत. लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाचे औचित्य साधत शरयूनं तिच्या लग्न सोहळ्यातील नवऱ्याबरोबरचे खास फोटो शेअर केले आहेत. या फोटोंमध्ये दोघांचा शाही लुक साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतोय. शरयूनं लग्नासाठी खास पांढऱ्या रंगाची डिझायनर साडी नेसली होती, तर त्यावरील आकर्षक व नाजूक अशा डायमंडच्या दागिन्यांनी शरयूच्या लुकमध्ये अधिकच भर घातली. तर तिच्या नवऱ्यानं म्हणजे जयंतने पांढऱ्या रंगाचीच मॅचिंग अशी शेरवानी परिधान केली होती. दोघांचा हा लग्नातील शाही लुक विशेष चर्चेत आहे. तुझ्यात जीव रंगला या मालिकेतून राणादादा व अंजली पाठक यांच्या भूमिकेमुळे ही जोडी पहिल्यांदाच प्रेक्षकांच्या भेटीला आली. या फ्रेश जोडीला प्रेक्षकांचं खूप प्रेम मिळालं. त्यानंतर दोघांनी खऱ्या आयुष्यात लग्नगाठ बांधली. लग्नाला दीड वर्ष झाल्यानंतर पुन्हा एकदा अक्षया व हार्दिक सप्तशृंगी दर्शनासाठी पोहोचलेत. कुटुंबासमवेत दोघांनीही दर्शन घेतलंय. यावेळी अक्षयानं पिवळ्या रंगाची साडी नेसली होती, तर हार्दिकनं हिरव्या रंगाचा कुर्ता परिधान केला होता. अक्षयानं शेअर केलेल्या फोटोंमध्ये दोघांच्याही कपाळाला टिळा लावलेला दिसतोय. अक्षयाच्या साध्या पण युनिक मंगळसूत्राकडेही सगळ्यांचंच लक्ष वेधलं. भर उन्हात सप्तशृंगी देवीच्या भेटीला ही जोडी पोहोचल्यानं त्यांच्या या फोटोंवर कौतुकाचा वर्षाव पाहायला मिळतोय. तर हे होते या आठवड्यातील चर्चेत असलेल्या कलाकारांचे फोटो. तुम्हाला मज्जा फोटोग्राम हा कार्यक्रम आवडलाय का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असे चर्चेत असलेल्या कलाकारांबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघतोस काय? क्लिक कर.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.